मी गणेश पवार, प्राध्यापक गणेश पवार, अ, विभाग इंग्रजी. माझं वय आता तेवीस वर्ष आहे. जेवढे जेवढे इथं आलेत ना स्पर्धक, त्यांच्यापेक्षा किंवा त्यांच्या बरोबरीची वयाचा मी आहे. तर तुम्ही आणि मी एक मित्र आणि हा सर्व इथं जमलेला गराडा हा एक मित्र परिवार आणि त्या सर्वांना डेडिकेटेड म्हणून मी एक कविता सादर करतोय, कवी अनंत राऊत यांची मित्र वनव्यामध्ये गारव्या. बरं, ही मी म्हणतो फक्त मित्र वनव्यामध्ये आलं की तुम्ही त्याला मागे भेट द्यायची कशी. हा, चालू करतो. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर कोणी, एक तू मित्र कर आरसा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आवाज येत नाही, आवाज येत नाही. हा, सगळे. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस तरी वाचवण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या.
चालू करा.